हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज रविवारचा दिवस आहे आणि पूजा जी आहे ती किट्टो करत आहे. एक रविवारचा दिवस मिळतो आणि आता सध्या थोडंसं आवड निर्माण झाली ना, तर हे सगळं काढायचं, सगळं हे करायचं. असो, आता तिची पूजा काय मी शेअर करत नाही आहे तुम्हाला, कारण ती शेअर करत बसले तर माझे दोन तास इथंच जायचे. मला कसं रोजच्या रोज सवय आहे, कुठल्या गोष्टी कुठं, कुठल्या गोष्टी कसं लगेच कळतं, आपल्या हाताखाली असतं ना, ते आता करतात, त्यामुळे त्यांना थोडासा वेळ लागतो. सगळी तिची पूजा झाली की मी तुम्हाला पूजा दाखवेन. फुलं तोडली बाहेरची? नाही तोडली? कुठे गेला अरुण? आणि हे चालू असतं आपल्यात, हे पूर्णपणे दिवसभर जर किट्टो घरात असेल तर अभ्यास झाला की हे लावून बसते, सगळी माहिती घेत असते. याच्यामध्ये ना आपण जे दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो ना, ते पूर्णपणे याच्यामध्ये ना पारायणच आहे म्हणा, सगळं डिटेल्समध्ये. आणि मला पण बऱ्याचशा गोष्टी इथून शिकायला मिळाल्या की बाबा काही गोष्टी असतात ना आपल्याला, कोणाचा जन्म का झाला, म्हणजे कोणाचा अवतार का निर्माण झाला, कशासाठी, तर ते सगळं आता इथं समजायला लागलेलं आहे. हे सगळं बघितल्यानंतर दुर्गा सप्तशती वाचलेलं होतं, पण त्याच्यामध्ये एवढं डिटेल्स नव्हतं. इथं कसं तुम्हाला माहिती आहे की सगळ्या गोष्टी अगदी डिटेल्समध्ये शेअर करतात. असं चला आता आपली क्लिनिंग करूया. मग कुठल्याही बेडरूममध्ये जर गेलं तर कपड्याच्या ढिगाराशिवाय बाकी काहीही दिसत नाही आहे. ते फक्त पहिला जो सामना असतो तो कपड्यांचा असतो. मला तर करावाच लागतो. आणि ते काटछाट म्हणतात ना, इकडची काढायची, खालची खाली आणायची, वरची वर ठेवायची, हे सगळं एका जागी असतं ना तर ते बरं वाटतं कधी कधी. पण कधी कधी वाटतं एका जागी म्हणजे आपलं पण हे काय ठेवत नाही आहेत. माझं जर समजा यांच्याकडलं असली तर ही किट्टो ना दोन दिवसाला सगळं उचकं बोचकं करेल, ते त्यांचं त्यांचं सेपरेट आहे म्हणून बरं आहे. पण कधी कधी असं वाटतं ना, इकडचे तिकडं ठेवा, तिकडचे इकडं ठेवा, मग ते थोडंसं तापदायक होतं. आमच्या तर कपडे भरपूर निघत आहेत, दर दोन तीन दिवसाला जर बघायला गेलं तर डबल मशीन ही लागतेच लागते. मशीन अशी गोष्ट आहे ना, मी जसं म्हणले की आहे म्हणून आपण कदाचित वापरतोय का, हातानं धुणार असतं तरी ओढी निघाली नसती. कारण बऱ्याच वेळेला असं होतं ना की मला घरात असं कोणी जर आलं, समजा आई आजी वगैरे, तर मला असं बोललं जातं की मशीन आहे म्हणून तेवढी कपडे निघतात, मशीन जर नसतं तर कपडे तेवढे निघत नाही. जसं आता टॉवेल, बरेच जण काय करतात की टॉवेल असं आज वापरलं वाळत नेऊन टाकतात. आमच्यात पहिल्यापासून आहे टॉवेल एक वापरू, दोन वापरू, तीन वापरू, तर तो टॉवेल जो आहे तो धुण्यातच टाकला जातो. बाहेरून इकडून तिकडून आलं जे काही कपडे असतील ते सगळी कपडे जी उचलली जातात आणि ती मशीनला लावली जातात. तोच कपडा वाळत उन्हात टाकला जातो किंवा तो वाळवला जातो आणि मग घड्या घालून ठेवलं जातं, असं नाही. असो, आता थोडंसं म्हटलं वरवरची जेवढी काय वेळ मिळेल तसं थोडंसं आवरून घ्यावं. कपाट वगैरे मला पुसायची होती, कारण इकडं कसं महिन्यातून एकदाच मी येते पुसायला. वरती काही कपाटं फर्निचर पुसायची गरज नाही, कारण सगळं नवीन आहे, त्यामुळे रेग्युलर काही गरज वाटत नाही म्हणजे पुसायची वगैरे. डाग वगैरे तर पडणं शक्यच नाही आहे, कारण एवढं कोणी असं म्हणजे डाग हे करणं, लहान मुलं असतील तर होतं, मग कोण तेलाची वड कुठं कशांतरी ओरकडे वड किंवा कशांतर लिही गिरगिट ही मुलांची कामं असतात.
तर तुम्हाला ना रात्रीचा एक किस्सा सांगते. बघा, आमची पॅकिंग जी असते ते आता दिवाळीचं सीझन आहे, त्यामुळे आमची पॅकिंग सुरूच असते. रात्री दोन वाजेपर्यंत सुरू असते. दोन वाजेपर्यंत पॅकिंग वगैरे सगळे झाली, उरलेले म्हणले राहू दे बाबा, सकाळी <laughs> करूया उठल्यानंतर. आणि म्हणून आहे ना आम्ही येऊन झोपलो. मग आम्ही येऊन झोपलेलं मुलांना माहीत होतं, कारण ती आधी जरी झोपली तर त्यांना कळतं की बाबा आता लाईटी बंद झाल्या वगैरे. झोपलो आणि तीनच्या दरम्यान आर्यनला पैंजणाचा आवाज आला. छुम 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 तो सांगत होता बरं का आम्हाला, आवेले हसत होतो. असं सांगायला लागला की मम्मी तीन वाजता आवाज आला, मी उठलो, मग कॅमेरे लावले आणि मी चेक करत बसलो आवाज कशाचा येतो, काहीच दिसत नव्हतं, पण आवाज तरी पैंजणाचा येत होता. मग अर्धा तास झोपला आणि पुन्हा यायला लागला, म्हणून त्यानं काय केलं, किट्टोला उठवलं की किट्टो उठ दिदे उठ दिदे उठ, असा असा आवाज येतो. मग किट्टो थोड्या वेळानं उठली, तर किट्टोला पण तो आवाज की असा एकदम असा चालल्यागत, पुन्हा थोडंसं पळल्यागत असा आवाज यायला लागला. आणि ती दोन्ही पण असा विचार करायला लागले, आता तर मम्मी झोपले आणि पुन्हा तिला उठवावं एवढ्या वेळानं तर नको. किट्टोच, आणि तुम्हाला माहिती आहे किट्टो अशी मनात ध्यानात काय आणत नाही, किट्टो खूप स्ट्रॉंग आहे. वर समजा लाईट गेली तर नवीन आम्ही राहायला आलो तर मग आम्हाला दोन खोल्याची सवय, मोठ्या घराची सवय नाही. आणि समजा वरती कधी असेल ना रात्रीची लाईट गेली तर मी तर <laughs> डायरेक्ट पळायची, ओरडायची. पण किट्टो असे निवांत यायची, तिला काही हे नाही. आणि तिचं असं असायचं की मम्मी जोपर्यंत आपण मनात आणत नाही ना तोपर्यंत आपल्याजवळ काही येत नाही, असं तिचं पहिल्यापासून. त्यामुळे ती आर्यनला म्हणली काही नाही रे, कशाच तर असेल असं तसं. मग ते झालं. सकाळी उठल्यानंतर पोरं मला सांगायला लागली. मग मी सी सी टी व्ही लावले, सगळं चेक केलं. म्हणलं तिकडचा अँगल बघावा, मग सागरचे तिकडचं सी सी टी व्ही वगैरे चेक करावं. आणि त्याच्यानंतर आहे ना दहाच्या दरम्यान मला आणि पुन्हा आवाज ऐकू यायला, छमछम छमछम चुन चुन चुन. आणि म्हणलं ही काय भानगड आहे, ह्या टायमिंगला पण आवाज येतोय. आणि मग लक्ष देऊन बघते तर आपली जी पिल्लावळं, आता पिल्लावळं आणि कुठली सांगते तर बरोबर समोर एंट्रीला जे पक्ष्यांनी घरटं घातलेलं आहे चिमण्यांनी, त्याच्यामध्ये ढीगभर पिल्ली काढलेली आहेत त्यांनी. आणि ती जी पिल्ली आहेत ना ती पिल्ली ओरडतात आणि ती पिल्ली अशी ओरडतात, कधीतरी एखाद्या दिवशी तुम्हाला मी ते व्हॉइस कॅप्चर करून ऐकवेन की जसं पैंजण वाजतं ना कधी चुमचुम चुमचुम आणि एकदम पळताना वाजणं किंवा एकदम चालताना एक एक पाऊल टाकल्यानंतर जसा आवाज येतो ना तसा त्यांच्या त्या ओरडण्याचा आवाज होतो. तुम्हाला माहिती आहे मी साड्यांचं रील शूट करताना चिमण्यांचा खूप आवाज येताना तुम्ही म्हणला की ताई जागा चेंज कर, मग मी आतमध्ये घेतलं तर तिथला आवाज तो वेगळा होता. आणि ज्यावेळेला पिल्लं जन्माला येतात ना त्या त्यांचा आवाज तसा येतो. असो, आता मला चिमण्यांचं म्हणलं की बऱ्याच वेळेला काही कमेंट आलेलं होतं, हे बघा ते काय वाईट सांगत नसतात, मी जसं म्हणलं प्रत्येकजण सांगतं ते काय तुम्हाला वाईट सांगत नाही. जसं आता डॉगीचा विषय परवा झाला की बाबा डॉगीमुळे जीव गेला, तसंच चिमण्यांमुळे बरेच जण म्हणतात साप येतात, कोणी म्हणतं की बाबा जम्स असतात, असं तसं भरपूर साऱ्या गोष्टी असतात. तर त्याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. आणि कोणी मला वाईट सांगत नाही, माझ्या हितासाठी सांगतं. पण माझं एक विचारसरणी अशी आहे की आपण योग्य खबरदारी म्हणा, फवारण्या म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी करूयात, त्यात काहीच प्रश्न नाही. पण तुम्हाला एक सांगू, विषारी माणसांना जवळ करण्यापेक्षा आणि विषारी माणसांना थारा देण्यापेक्षा पशुपक्ष्यांना खरंच जीव लावा, खरंच लावा. त्यांना आपल्याशिवाय कुणी नाही आहे. माणूस लोकाला लुबाडून, दमदाट्या करून, भांडणं करून तो जगतो, तो जगतो, आरामात जगतो. पण पशुपक्षी असे आहेत की त्यांना खरंच आपण हाकलून लावलं की ते आपल्याला भांडायला सुद्धा येत नाहीत ना, का असं केलं सुद्धा म्हणत नाही आहेत. त्यामुळे निष्पाप लोकांना त्रास देण्यापेक्षा किंवा निष्पाप जीवांना त्रास देण्यापेक्षा ना, खरंच सांगते, ज्याला जिथं गरज आहे ना तिथं आपण हे करणं गरजेचं आहे. जसं आता तुम्ही म्हणला साप येतात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यासाठी ऑप्शन असेल तर आपण बघूया. ऑप्शन भरपूर असतात, काही ऑप्शन जसं प्रत्येक सोल्युशन असतं. आता समजा एखाद्या गोष्टीमुळं, माणसामुळेच माणूस जर मेला तर आपण काय म्हणतो, त्या गोष्टीला एक घटना म्हणून घेतो, बरोबर आहे. तसंच आहे पशुपक्ष्यांनी कोणावर हल्ला केला म्हणा किंवा काहीही झालं म्हणा किंवा त्यातून एखादी दुर्दैवी घटना घडली म्हणा, कारण जे घडतं वाईटच होतं, ज्याचं जातं त्याला ते दुःख माहीत असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, घटना कुठल्याही गोष्टीने घडतात, असं नाही की पशुपक्ष्यांमुळेच काय वाईट होतं नाही. माणसांमुळे, माणसाच्या वृत्तीमुळे, माणसाच्या नीचपणामुळे सुद्धा किती घटना वाईट घडतात. आपला फक्त बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो आपण बदलावा. किट्टो,
इथंच आहे मी.
हे ना आता सगळी पानगळती झालेली आहे ना, आज आपल्याला टेरेस पूर्ण स्वच्छ करावं लागेल.
तुम्हाला ना,
आपल्याला, तुम्हाला नाही, आपल्याला.
आपल्याला म्हणजे तुम्हाला.
हे बघ कशी पानगळती व्हायला लागले,
पानगळती.
ही सगळी पानं गळून पडलेली आहेत, पानगळती व्हायला लागले ग पूर्ण. आणि तुला माहिती ह्या शेंगाचं बी ना पलीकडे पडलं होतं खाली, तर त्याच्यात जो रोप आलेले आहेत खाली.
हम्म.
हे बघा बी कसं आहे
काय करायचं त्याचं?
याचं. हे हे जे झाड आहे ना, काय म्हणतात ग, माझ्या डोक्यातनं गेलं बघ, धतूर कुठला, तर त्या झाडाच्या बी आहेत.
हम्म. धतुर. हम्म.
आज लय साफ करावं लागणार आहे हे आपल्याला आता दिवाळीच्या आधी. याची बी बघा, बी तुम्हाला नाही तिथे, आपल्याला.
साफ करावं लागणार आहे ना तुम्हाला. जमणार नाही. ऐ, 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 ऐ.
वाव, ही उक ही उगवायला लागलं का? पाणी यायला लागले का फुल यायला लागले का?
अ, कळी आहे वाटतं ती.
हो ना.
वय
अगं थांब ना, कळी आहे का पान आहे?
कळी वाटतं. हा पान वेगळे येतात बघ, अशी अं, त्याच्यागत येतात बघ, ती पाणी यायला लागली.
हां हां हां, तिकडं
हा ही कळी आहे.
हात लावू नको,
स्वतः लावलेलं चालतंय वे.
कळी आहे.
हम्म.
वाव, ये ग ये. अजून कुठे आले तर का कळ्या? हात लावू नको, हात लावू नको म्हणले की मुद्दाम लावणार. पोरगी तर आहे ना, अवघडच आहे. ही पोरांची कपडे आहेत.
एक एक सेकंड, तो गाऊन पण मी घालते ना.
पुढे आहे एकच गाऊन माझा फक्त, ही सगळं तुमचं आहे.
नाही नाही, कालचं कालचं दाखवायलाच पाहिजे होतं मी. कालचं दाखवायलाच पाहिजे होतं.
किती होती अशी, किती होती? पाच गाऊन.
तीन तीन रो, तीन रो तुझ्या गाऊन भरलेलं, तीन रो.
काय कपडेच निघतात तर काय करू मग? वॉशिंग मशीन दणकट आहे म्हणून बरं आहे.
खरंच किती वर्ष ते राहिले आपल्यासोबत.
ए बाई, नजर लावू नको.
नजर लागत्या कुणाची? वाईट माणसांची.
तुझी तुझी लागली नजर लागते, हे खरं आहे का ग?
हम्म. लागते की, जसं निगे पॉझिटिव्ह तसं निगेटिव्ह असतेच की.
मग तुला असं वाटतं आता तू आताच्या युगातली मुलगी आहे,
नाही नाही, मला मला विश्वास आहे.
विश्वास आहे कसं काय
असतं. जर हे बघ, एका गोष्टीला दुसऱ्या गोष्टीची साथ लागतेच.
म्हणजे?
फक्त पॉझिटिव्ह राहू शकत नाही ग.
हा,
मग पॉझिटिव्हला निगेटिव्हची सोबत लागतेच लागते.
कशाला सोबत पाहिजे, त्रास द्यायला?
जर पूर्ण पॉझिटिव्ह राहिलं तर इम्बॅलन्स होत नाही काय? आणि पूर्ण निगेटिव्ह राहिलं तर पण इम्बॅलन्स होतो.
बर बर.
मग दोघं एकत्र आले की न्यूट्रल होतं. अरे सायन्स स्वतः म्हणतं पॉझिटिव्हला निगेटिव्हचीच गरज लागते.
सायन्स आहे, सायन्स हे मान्य करतं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह मान्य केलंय, पण आताची काही शिकलेली असतात ना ती मानत नाहीत, अंधश्रद्धा म्हणतात.
मग हम्म हम्म हम्म.
हा
आता पृथ्वीच्याच मॅग्नेटिक फील्ड वगैरे आहेत की, त्यात पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतं.
हा
आता आपल्याकडे आपल्याकडे काय म्हणतात, ह्या दिशेला तर डोकं करायचं नाही का, तर चांगलं नसतं.
हम्म हम्म
मग त्याचं सायंटिफिक रिझन काय, तर साऊथ जी ठिकाण असते की तिथे मॅग्नेटिक फील्ड जास्त काम करतात, मग ते आपल्या मेंदूवर परिणाम करतो.
हम्म हम्म
मग आपली जी ही आहे धर्म आहे आपला, त्यानं काय उगीच काही गोष्टी केलेल्या नाही आहेत. ज्या गोष्टी आहेत त्याला काहीतरी सायंटिफिक रिझन आहे. आता रात्रीचं झाडून काढायचं नसतं संध्याकाळचं.
हम्म हम्म.
आधीच्या काळात कसं लाईट नव्हती, मग सोन्याचं काहीतरी वस्तू पडली असेल तर ती त्याच कचऱ्यासोबत बाहेर जाते, मग मिळत नाही.
कोण म्हणतं लक्ष्मी गेली?
हा, मग तीच लक्ष्मी, सोन्याची वस्तू किंवा पैसे वगैरे असतात, तीच लक्ष्मीच असते ना आपली.
बर.
मग त्यावेळी लाईट नव्हती, मग झाडून काढल्यावर सगळं गेलं तर.
हा.
आत्ता एक लाईट आहे, आत्ता काढू शकताय, खरं आधीच्या काळात तसं नव्हतं ना. म्हणून बायकांनी पाळावं.
हम्म
बायका आपल्या कशा, देव असला तर ठीक आहे मानणार. ही वडाच्या झाडाला पण फेऱ्या का मारतात माहिती आहे?
हम्म
बायकांचं जे हे असतं, काय म्हणतात त्याला, युटेरस, त्याच्यासाठी ते एकदा का होईना वर्षातून आपण जे फेऱ्या मारल्या का नाही, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं बायकांच्या.
हम्म हम्म हम्म
मग बायका अशाच म्हणलं तर ते काढत नाहीत, मग देवाचं नाव लावले त्याला.
हम्म. वडाचं पण ते सती सावित्रीची घटना.
अरे कसं आहे माहिती आहे, तुम्ही बायका ऐकतच नाहीसा ना.
हम्म. मग ते खरं घडलंय का नाही मग ते?
आता तुम्हाला घडलं असू शकतंय खरं, मेन कारण ते गर्भाशय आहे आणि आपलं जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे त्याच्या हेल्थला चांगलं असते वडाच्या झाडाचं सानिध्य, किंवा त्याचं जी एनर्जी पास होते की नाही ती आपल्या त्याच्यासाठी चांगली असते म्हणून.
असू शक हम्म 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 हम्म. बापरे, तू कुठून शिकली का एवढं? कुठून?
अरे माहिती घेत असतोय असंच. खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे असं म्हणतात की अंधश्रद्धा अंधश्रद्धा आहे, खरं ते चांगलं असतं.
हम्म
आता म्हणतात काय आपल्यात की ते वटवागुळ घरात येऊ नये, चांगलं नसतं.
हम्म हम्म हम्म
त्याच्या पाठीमागे सायंटिफिक रिझन काय, तर वटवागळामध्ये आहे की नाही खूप सारे आजार आधीपासून असतात त्याच्यात, म्हणजे ते आजार घेऊनच फिरत असते.
हम्म.
मग ते आपल्या घरात आलं की ती सा म्हणजे संपर्कानं होऊ शकते, म्हणून वटवागुळ येऊ द्यायचं नसतं.
मी पण असा विचार करायची की नजर लागते का नाही, नजर असते का नाही, नजर
सायकॉलॉजीचा परिणाम असतो.
सायकॉलॉजीचा परिणाम म्हणजे
हम्म.
बघ, तू जोपर्यंत मनातून असं म्हणत नाहीस की कुठली गोष्ट चांगली होणार आहे तोपर्यंत ती होतच नाही.
हम्म. हम्म.
तुझं मनातून म्हणतच राहिली की मी आजारी पडणार, मी आजारी, ती न होणार नसलं तरी होतंय.
हम्म.
मग ती इथं सगळं आपलं असतंय.
मग नजर पण आपण ठरवली तर, म्हणजे सारखं आपण नजर लागते नजर लागते असं म्हणलं तर.
हम्म. हम्म. तू जर म्हणलीस की नाही बाबा मी चांगलं दिसलो तर मला नजर लागेल, किंवा मी दुसऱ्यांना दाखवून दिलं की माझ्याकडे खूप पैसा तर मला नजर लावतील वगैरे, तू जस जोपर्यंत ती निगेटिव्ह एनर्जी स्वतःकडे वडत राहशील, मनातून म्हणशील की तसं होणार आहे, तोपर्यंत ते म्हणजे ते ते तसंच होतं.
हां. हम्म. हम्म.
आणि तू जर म्हणलीस नाही सगळ्यांना मी जर असं दाखवलं तर सगळ्यांना चांगलंच वाटेल, मी सगळ्यांसाठी काहीतरी चांगलंच करते, जेव्हा तू अशी म्हणशील तेव्हा तुझ्याकडे एक पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हम्म. हम्म. मग आता तुला काय वाटतं, मम्मी तर कशी राहते,
चांगलं.
म्हणजे घेते का मम्मी लोकांची निगेटिव्हिटी? कढीपत्ता घेते, मिसळ करणार आहे म्हणल्यावर कढीपत्ता लागणार. चला, साफसफाई पडलेली आहे खाली, आवरायच पडले. रविवारचा दिवस लय डिले असतो ना आपल्यात.
बास की बास.
का आता तू पण बास की बास, कढीपत्त्याची पानं सुद्धा तोडू देत नाहीत मला.
फुलं तोडताना पण ग अशी हावऱ्यागत तोडतेस का नाही, ते काय म्हणल ते फुल
हा हा काय म्हणते, देवाच्या चरणी जात ते.
वय की खरं नीट ठेवलं जा की अशी अशी धरत्या का नाही, अशी धरत्या ना अशी धरत्या, अरे पाप बिचार ते फुल, ते म्हणाल हिच्या हातून तोडून घेण्यापेक्षा मी स्वतःच पडतो, नाही तर काय.
<laughs> चल हो का.
असं प्रेमानं तोडायचं असतं.
ह्या साडीचा व्हिडिओ बनवायचा म्हणून ही साडी काढून ठेवली आहे, शॉर्ट व्हिडिओ बनवायचा म्हणून. अजून साडीचा व्हिडिओ बनवायचा झालेला नाही. दिवाळी जवळ आली, माझ्यामध्ये हा स्टॉक आणून पंधरा ते वीस दिवस झाला असेल हा स्टॉक आणून. मी मला रील्स काय बनवायचं असेल ते साड्या काढून इथं ठेवते आणि मग मला माझ्या हिशोबाने मी वेळ मिळेल तसं बनवत असते. पण ह्या साडीचा अजून मुहूर्त कधी लागतोय काय माहीत. खूप कमेंट आहेत की अजून कसा हा व्हिडिओ आलेला नाही. ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली होती मी साडी, ही खूप सुंदर साडी आहे. नेटचं कापड आहे पण कापड क्वालिटीतलं आहे नेटचा, म्हणजे असं एकदम जाळीचं नाहीये, एकदम असं झिरझिर असतं ना तसं नाहीये. हे बघू शकता शाईन मधलं छान असं कापड आहे. साडेपाचशेला आणि दोन घेतल्या तर हजाराला. आता बेड जो आहे तो व्हॅक्यूम केलेलाच आहे पहिला, व्हॅक्यूम करूनच मी सगळं ठेवलेलं होतं बेडशीट काढून. सध्या ह्या बेडरूमचा वापर जो आहे ना कुणीच करत नाही, फक्त आणि फक्त माझ्या कामासाठी असतो. चेंजिंग रूम झाले ही बेडरूम. बघा ही साडी खूप सुंदर आहे, सिरोस्कीचं वर्क आहे. येईल याचा व्हिडिओ तिकडच्या चॅनलवरती. हा बघा हा वर कसा येऊन बसलाय. काय काम आहे बाळा? ए बेंतू, पॅन तू नाही बोलायचं, बोलायचं नाही. काय झालं बाबूला? रुसली रुसली का? चल खाली जाऊ खाली. तुम्हाला ना थोडंसं मला हे दाखवायचं होतं. मी सांगत होते तुमच्या दादाला ते काढू नका म्हणून, तरी ते काढून टाकलेलं होतं त्यांनी. का तर ते माझा कलर बाद व्हायला लागलेला आहे. पण चला, वेळ असे नाही का मी तुम्हाला शेअर करते. तर ही जी लायनिंग दिसत आहे ना, हे काय आहे तर ही मनी प्लांट जो आहे ना, याच्यामधली जी काठी आहे ती मोडली आहे, मी तुम्हाला सांगितलं. आता ते आम्हाला आमच्या कामातून जमेना, आता सगळं एवढं सीझन संपला की करूया त्याला मध्ये काहीतरी बघून हे करूया. तात्पुरतं त्याला बॅलन्स दिलेला आहे भिंतीचा, भिंतीच्या पाठीमाग ग्रॉस आहे आणि हे जे आहे इथं भिंत, भिंतीला ऑइल पेंट कलर आणि त्याच्यावरती छान असं सुंदर फूल काढलेलं आहे तुमच्या दादानी. तर ते ना वेल वर चढण्यासाठी तिने आधार बघा, तिला आधार कशाचा होता का बघा, काही सुद्धा नव्हता, फक्त भिंतीचा आधार, कुठेही काठीचा आधार नाही, काही आधार नाही. पण तिनं त्या वेलीनं स्वतःचा आधार स्वतः बनण्यासाठी त्या ह्याला एवढी घट्ट पकड पकडलेली होती ना की तुम्ही बघितलं असेल तो कलरसुद्धा उडलेला आहे. सांगणं फक्त एवढंच आहे तुम्हाला, लक्षात घ्या की तुम्ही जर स्ट्रॉंग असाल ना तर तुम्ही कशाच्याही कोणाच्याही आधाराशिवाय कोणाच्याही आधाराशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्यात म्हणजे मोठं होऊ शकता किंवा पुढं जाऊ शकता किंवा जीवन जगू शकता, तुम्ही ठरवलं तर. कारण त्या वेलीकडे किंवा त्या झाडांकडे बघून जर आपण काय शिकायचं असेल ना तेच शिकायचं की एका फक्त भिंतीच्या ह्याला जर जर कुठल्याही काठीचा आधार नसताना एक वेल चढते आणि आपल्या मुळ्या घट्ट पकड ठेवून पुढं म्हणजे वाढते, तर आपलंही जीवन तेच असतं. निसर्गाकडून प्रत्येक गोष्टीकडून आपल्याला खूप शिकायचं आहे, फक्त दृष्टिकोन आपला जो आहे ना तो तसा नसतो. काही लोकांचा तर दृष्टिकोन असा असतो की बाबा नाही ही गोष्ट यामुळे तर यामुळेच. त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची नजर जर आपण बदलली ना तर आपल्याला त्याची प्रत्येक कारणं मिळतात. असं चला आता किट्टोची तुम्हाला मी देवपूजा दाखवत आहे. आज काय तिनं थोडंसं वेगळं केलं, याची टोपी त्याला, त्याचा मुकोटा याला, वस्त्र वगैरे, पण खूप सुंदर पूजा केली. एवढं पॉझिटिव्ह वाचलं वाटलं ना तिनं जेव्हा पूजा केली, कारण ती पण मनापासून, ज्या दिवशी मनात येतं ना मनापासूनच करते, ज्या दिवशी नाही तर तुम्ही किती पण वरडा, सुट्टी असली तरी ती येत पण नाहीये. आणि पुन्हा एकदा आपल्या देवीला मळवट भरलेला आहे. असो ते आता उद्या मला कष्टच आहे क्लीन करायला, तेल जर वापरलं असेल तर मग मिळवलं. पण शेवटी काय आहे, केलं त्याला महत्त्व आहे, केलं आणि सुंदर केलं, भले इकडचं तिकडं होऊ दे, कसंही होऊ दे, पण या गोष्टीला आणि इथून पुढे हळूहळू त्यांना कळतं बाबा असं नव्हे असं करायला, असं नव्हे असं ठेवायला. छान पॉझिटिव्ह वाटलं तिनं देवपूजा जी केलेली होती ती सुद्धा बघून खूप छान पॉझिटिव्ह वाटलं. असो चला आता आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच एंड करते. आजचा रविवारचा दिवस मला माहिती आहे बऱ्याच जणींची आता धावपळ असेल, सणासुदीची तयारी असेल, माझं पण तसंच आहे. चला व्हिडिओ एंड करते, आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.